तासगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष गुलाब काका पाटील यांचं दुःखद निधन. तासगाव तासगाव शहराचे माजी नगराध्यक्ष, थोर काँग्रेसप्रेमी गुलाब काका पाटील यांचं आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्यानं तासगाव काँग्रेस पक्षाचं कधी न भरून येणारं नुकसान झालं आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सर्व काँग्रेस पक्ष कार्यकर्ते सहभागी आहोत. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल तेजस्वी न्यूज मराठी, तेजस्वी न्यूज मराठीकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.